झुकेगा नहीं साला.
हां, जय शिवराय, शुभप्रभात. मी नितीन जोरे, शिवजन्मभूमी ट्रेकर्स यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आम्ही आलेलो आहे माणिकगड दुर्गदर्शनासाठी आणि आत्ता आम्ही रसायनीवरनं ओशिवली, ओशिवलीनंतर वडगावमध्ये आलेलो आहे आणि वडगावमध्ये वडगावमध्ये चहा नाश्ता करून तिथे गाडी पार्क करून आम्ही आता माणिकगडच्या दिशेने चाललेलो आहे. आणि वडगाव आता सोडून जस्ट दोन मिनटं झाले आहे आणि आता पुढं जायचं जंगलाचा भाग सुरू होणार आहे. तर आज शेवटपर्यंत हा तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि माणिकगडची सफर कशी आहे, माणिकगडचे रस्ते कसे आहेत, माणिकगड कसा आहे, हा पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आज माणिकगड दर्शनास दुर्गदर्शनासाठी माझ्यासोबत आहे शुभम, प्रत्येक व्हिडिओमध्ये असतो बऱ्यापैकी. नंतर बास्केट राज आहे, नंतर नवीन जॉईन झालेला धीरज आहे, त्याचबरोबर पनवेलचे अनेक, जवळपास आम्ही सर्व चौदा लोक आहोत, अनेक लोक आमच्यासोबत आहे.
छत्रपती शिवाजींचाच स्वरूप घेतला आणि घोड्यावर स्वार झाले
आणि अफजल खानाला मारून टाकलं.
ते नंतर मारलं. मग त्याला बसून पुढे काढलं आणि छत्रपती शिवाजी ते त्यांना बस बसूनच राहिले.
शाहिस्ते खानाची फजिती कशी केली माहिती ना?
हा हो.
शाहिस्ते खानाची डायरेक्ट बोटच सोडले त्याने.
हो हो हो.
तो घाबरून गेला. मग ते- तो बोलला की आता शिवरायांनी माझं बोट तोडलं, आज तर उद्या माझी शिरच तोडली. तर तो पळून गेला.
हो हो मग.
आता आपण किल्ल्याच्या पायथ्याशी आलेलो आहे आणि माझ्या पाठीमागे दिसतोय तो माणिकगड किल्ला. वरचा बुरुज दिसतोय आणि परमपवित्र भगवा सुद्धा दिसतोय. कॅमेऱ्यामध्ये दिसतोय का माहीत नाही, पण इथून पूर्ण स्पष्टपणे दिसतोय तो. आणि जवळपास आम्ही साडेआठला सुरुवात केली होती वडगाव गावामधनं आणि आत्ता सव्वा दहा साडेदहा वाजलेले आहेत. एवढ्या तासाची दोन दीड दोन तासाची पायपीट करून आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो. उन्हाचा प्रहर आता सुरू झालेला आहे, त्यामुळे पटपट किल्ल्यापर्यंत किल्ल्याच्या वरच्या बाजूला पोहोचून किल्ला पूर्ण पाहणं महत्त्वाचं आहे. शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहत राहा आणि किल्ल्यापर्यंत पोहोचण्याचा मार्ग किंवा वाटा आहेत त्या देखील तुम्हाला या व्हिडिओमार्फत नक्की कळतील. आता मार्च महिना चालू आहे, त्यामुळे आपल्याला इथली हिरवाई दिसणार नाही, हिरवळ दिसणार नाही. परंतु आपण जर पावसाळ्यामध्ये आलात किंवा डिसेंबर एंडिंगपर्यंत जर आलात तर हे जंगल पूर्ण हिरवं आपल्याला दिसतं. किल्ल्याच्या पायथ्याशी मोठ्या प्रमाणामध्ये कारवीचं जंगल आहे. आजूबाजूला आपल्याला दिसत असतील कारवी, तर सुकलेलं आहेत, परंतु पावसाळ्यामध्ये हिरवळीने नटलेला हा परिसर असतो. हा शॉर्टकट आहे, परंतु तितकाच धोकादायक देखील आहे. एकदम कड्याच्या बाजूने असा एकदम छोटीशी पाऊलवाट, परंतु पावसाळ्यामध्ये या रस्त्याचा वापर करू नका, धोकादायक आहे.
क्या नीचे तक जमीन और तो राइट साइड में देख.
परंतु ह्या रस्त्याने जर आपण गेलात तर जवळपास पाऊण तास आपला वाचतो. म्हणजे किल्ल्याला वेढा मारून जावं जे लागतं पलीकडच्या साईडने, पश्चिमेच्या बाजूने, तेवढं अंतर आपलं कमी होतं. परंतु आता मार्च महिना असल्यामुळे या ठिकाणी गवत वगैरे बिलकुल पण नाही आहे आणि पूर्ण पाऊलवाट स्पष्ट दिसते, त्यामुळे या ठिकाणी काळजीपूर्वक जायला काय हरकत नाही. परंतु पावसाळ्यामध्ये या रस्त्याचा वापर करूच नये.
लाइक करो, फॉलो करो.
किल्ल्याच्या पहिल्या प्रवेशद्वाराजवळ आपण येऊन पोहोचलेलो आहे. समोरचं हे पहिलं पडझड झालेल्या अवस्थेत आहे, पण हे पहिलं प्रवेशद्वार आहे. या ठिकाणी त्याची पाटी देखील लावली आहे, पहिले प्रवेशद्वार. आता आपल्याला ढासळलेला शिवाय काय ते या ठिकाणी बघण्यासारखं असं काही नाही आहे या प्रवेशद्वाराचं, परंतु हा मुख्य दरवाजा किंवा मुख्य प्रवेशद्वार या किल्ल्याचा आहे. आणि आता आम्ही किल्ल्याच्या म्हणजे किल्ल्यामध्ये प्रवेश केला असं म्हणायला काही हरकत नाही.
श्री क्षेत्र किल्ले माणिकगडचा जो नकाशा आहे तो या ठिकाणी दाखवलेला आहे. किल्ल्यावरती पाहण्यासारखं काय काय आहे, कुठली पाण्याची टाकी कुठे आहे, त्यानंतर गुप्त दरवाजा कुठे आहे, बुरुज, पायऱ्या, दरवाजा, तटबंदी, मंदिर, शिवलिंग असे सर्व जे किल्ल्यावरती ते पाहण्यासारखं आहे त्या सर्व ठिकाणांचा इत्थंभूत नकाशा व त्याची पाटी या ठिकाणी लावलेली आहे. पासून आपण वरती आल्यानंतर हे आपल्याला पहिलं पाण्याचं टाकं लागतं. पाण्याचं टाक्यामधलं पाणी जे आहे ते पिण्यायोग्य नाही आहे, पण पाणी आता मार्च महिन्यापर्यंत नक्की पाणी आहे. गाळ वगैरे साचलेलं आहे खरं. या ठिकाणी महाराजांची एक मूर्ती आहे. कसली मूर्ती होती आधी?
इथे मारुती होतं, छोटा मारुती होता, नेला कुठल्या तरी लोकांनी.
हे देखील एक प्रवेशद्वार आहे. या पश्चिमेच्या बाजूने येणारे किंवा मार्ग हा या किल्ल्यावरचा चुन्याचा गाणा आहे आणि या चुन्याच्या गाण्याचा वापर हे तटबुरुज असतील, वाडे असतील किंवा बांधकाम असतील यासाठी या चुन्याच्या गाण्याचा वापर केला जायचा. या ठिकाणी पहिलं जातं होतं, पण कालांतराने ते नष्ट झालेलं आहे. असा या किल्ल्यावरचा फार दुर्मिळ असे किल्ले आहे ज्यावरती चुन्याचे घाणे आज आजही विसापूर असेल किंवा माणिकगड असेल किंवा इतर आणखी काही किल्ले असतील मोजके, त्या किल्ल्यांवरती आजही चुन्याचे घाणे आहेत. किल्ल्यावरची एकमेव वास्तू जी सुस्थितीत आहे त्याच्यावरती गणेशजी म्हणून याला गणेशपट्टी किंवा गणेशद्वार असे देखील म्हणतात. आजही एवढ्या वर्षानंतर सुस्थितीत असलेला हा किल्ल्यावरचा एकमेव प्रवेशद्वार किंवा प्रवेश दरवाजा. हा ढासळलेला वाडा या किल्ल्यावरचा, परंतु एवढ्या शेकडो वर्षानंतर सुद्धा यावरील पायऱ्या मात्र अजून सुस्थितीत आहे. वाड्याचे अवशेष प्रशस्त स्वरूपामध्ये असलेला हा वाडा या ठिकाणी अनेक दालनं किंवा खोल्या आपल्याला पाहायला मिळतील. याच्या जो काही चौथरा आहे आणि प्रत्येक खोलीमध्ये असेल किंवा वाड्यामध्ये असेल असं आंघोळीची कदाचित जागा असेल आणि सांडपाणी निघण्यासाठी बनवलेली ही दगडामध्ये अशी छान अशी कलाकृती. अरे
अच्छा, मुशर्रफ खान इसमें.
दहा ते बारा खोल्यांचा असलेला हा वाडा. या ठिकाणी काही लोक मुक्कामी सुद्धा येतात. या ठिकाणी चूल बनवून जेवण बनवलं असेल कदाचित. फार प्रशस्त असा या किल्ल्यावरचा हा वाडा. किधर है? हाँ, वही है. चलो यहाँ से जाएंगे. शिवलिंग कहाँ है यार? तलाव, या किल्ल्यावरती असलेला तलाव आणि तलावाच्या खोदकामामधून निघालेले जे दगड आहेत तेच दगड या राजवाड्यासाठी किंवा वाड्यासाठी वापरण्यात आलेले आहेत किंवा तटबंदीमध्ये वापरण्यात आलेले आहेत. आत्ता आपण आहोत बाले किल्ल्यावरती आणि बाले किल्ल्यावरचा आपण तलाव देखील बघितलेला आहे. आणि हा एकदम वरचा भाग किल्ल्याचा, म्हणजे हा शेवटचा भाग आहे किल्ल्याचा. आणि या ठिकाणी अनेक वाड्यांचे किंवा वास्तूंचे अवशेष ढासळलेल्या अवस्थेमध्ये आहे. केवळ एकमेव वास्तू म्हणजे ती गणेश दरवाजा, ज्या ठिकाणी गणेशाची मूर्ती कोरलेली आहे, ती सध्या सद म्हणजे सुस्थितीमध्ये, चांगल्या स्थितीमध्ये आहे. या ठिकाणी देखील एक पाण्याची टाकी आहे ज्याचा पिण्यासाठी वापर केला जातो. टाकी छोटी आहे परंतु पिण्यायोग्य पाणी आहे. आणि बाजूला दरी आहे मोठी, त्यामुळे पाणी येत असताना सांभाळून या ठिकाणी पाणी घ्यायचं. समोर दिसणारा हा जांभिवली गावाजवळ असलेला तलाव, जांभिवली गावाजवळ असलेली एम I D C किंवा कंपन्या आणि ते समोर दिसणारं जांभिवली गाव हे पनवेल तालुक्यामध्ये येतं. आणि आपण जर उजव्या बाजूला जर पाहिलं, ज्या ठिकाणावरून आपण आलेलो आहोत ते वडगाव, वडगावच्या जवळपास देखील मोठ्या प्रमाणात कंपन्या आहेत.
पातळगंगा या सर्व कंपनी या ठिकाणी आहेत. आणि हे जे आहे वडगाव हे खालापूर तालुक्यामध्ये येतं. त्यानंतर इकडे जो आहे हा पेण तालुका, या डोंगर रांगेच्यापासनं त्या साईडला असलेला हा पेण तालुका. आणि हा किल्ला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तीन तालुक्यांच्या सीमारेषेवरती बॉर्डरवरती हा हा किल्ला आहे माणिकगड. आणि देखरेखीसाठी किंवा घाटवाटांवरती व्यापारी वाटांवरती लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती करण्यात आलेली आहे. आणि समोर जो दिसतोय जांभेली गावाच्या आपल्या समोर तलावाच्या समोर जो अंगठा दिसतोय वरती डोंगरावरती, तो आहे कर्नाळा किल्ला, जो गोवा मुंबई महामार्गावरती आपल्याला जाताना दिसतो. तो वरचा बाजू दिसतो अंगठा, तो कर्नाळा किल्ला आहे. समोर आता त्या बाजूला जर आपण पाहिलं तर धुकं आहे किंवा प्रदूषणामुळे आपल्याला स्पष्ट दिसत नाही, परंतु समोर आहे तो इर्शाळगड आणि माथे त्याच्या पुढची माथेरान डोंगर रांग असा या ठिकाणचा काहीसा प परिसर आहे. बालेकिल्ल्यावरून आपण खाली आल्यानंतर हा जो मोठा ध्वज जिथे आहे, जो ध्वजस्तंभ आहे त्याच्याबरोबर बाजूला वाड्याचे अवशेष या ठिकाणी आपल्याला दिसतात. इथे एक पहिला वाडा होता, पण वाडा पूर्ण ढासळलेला आहे, फक्त चौथरा आणि ढासळलेल्या अवस्थेत असल्याची दगडी किंवा चिराग त्या ठिकाणी जास्त अशा अवस्थेमध्ये पडलेले आहेत. या ठिकाणी देखील एक वाडा त्या ठिकाणी आधी होता. गडावरती पाण्याची टाकी.
त्या गिरिदुर्गा प्रकारामध्ये मोड मोडत असलेला हा माणिकदुर्ग आणि याच्या पायथ्याचे असलेले वडगाव, त्या वडगावमधले सहासष्ट वयोवर्ष असलेले जनार्दन दळवी हे बाबा आठवड्या महिन्यात कमीत कमी चार ते पाच वेळा येत असतात.
जनार्दन
उत्तम असे गाईड आहेत आणि इथल्या परिसराची व किल्ल्याची खडानखडा अशी माहिती असलेले हे जनार्दन बाबा आहेत. आणि त्या ठिकाणी यांनी ग्राम ग्रामस्थांच्या मत मदतीने अरविंद असेल त्या सर्वांनी मिळून या ठिकाणी निवारा जे गडावरती येतात, गडप्रेमी असेल, भटकंतीसाठी दुर्गसेवक असतील, त्यांच्यासाठी एक छान असा एक निवारा पत्र्याचं शेड या ठिकाणी बनवलेला आहे. आणि शिवरात्रीला या ठिकाणी बाबांचं पारायण देखील दोन दिवसाचं असतं. असा एक चांगला उपक्रम बाबांच्या मार्फत व ग्रामस्थांच्या मार्फत अरविंद असेल रात्रपाळी करून खरं तर घरी आला होता, पण आमच्याबरोबर पुन्हा तो गडावरती आलेला आहे. त्याचा सगळ्यांनी त्याचा आणि बाबांचा सर्वांनी टाळ्या वाजवून एकदा त्याचं कौतुक करावं. आणि बाबांमुळे आम्हाला पूर्ण गडाची सर्वच माहिती भेटली, इतिहास माहिती पडला. आणि तसंच आमच्याबरोबर असलेला पियुष, पियुष कुठे गेला? पियुष आणि शिवजन्मभूमीमधला आहे, माझ्याच गावाकडचा आहे, जुन्नरचा आहे, पण त्याचं जे स्पिरिट होतं आणि येताना बाबा सांगत होते इतिहास, आणि तो सुद्धा बाबांना इतिहासाचा उजाळा देत होता. म्हणजे असं संस्कार त्यांच्या वडिलांना खरं तर मी धन्यवाद देतो. आमच्या साकोरी गावचे आहेत. असं मुलांवरती संस्कार होणं आज काळाची गरज आहे. मुलांना फक्त रिसॉर्ट वगैरे असं पर्यटन स्थळांना नका दाखवू, मुलांना आपला इतिहास दाखवा, आपला छत्रपतींचा वसा आणि वारसा हे जपणारे खरं तर पिढी आहे. त्यासाठी पियुषला देखील खूप खूप धन्यवाद. अशी तुझे दुर्गप्रेम भविष्यात देखील सातत्य राहो त्यामुळे आणि दुर्ग संवर्धनामध्ये सुद्धा भविष्यात तो आमच्या सोबत असावं अशी मी शिवरायाचरणी व शंभूंचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
मध्ये
जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांच्यामध्ये
रायगड जिल्ह्यामध्ये असलेला खालापूर तालुक्यामधले हा मा माणिकगड दुर्ग आणि पंचवीसशे फूट एवढी या किल्ल्याची उंची आहे. गिरिदुर्गामध्ये मोडणारा हा किल्ला आणि सोपी अशी चढण या किल्ल्याची आहे. या किल्ल्याचा थोडक्यात मी इतिहास सांगतो. <clears throat> काही ठिकाणी असा संदर्भ आहे इतिहासामध्ये की शिलाहार राजाने हा किल्ला बांधलेला आहे, तर काही ठिकाणी असाही संदर्भ आहे की स्वरा सोळाशे छप्पन्नमध्ये स्वराज्याचे सरदार आबा देशमुख यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या सांगण्यावरनं या किल्ल्याची निर्मिती करण्यात आली असा देखील इतिहासामध्ये उल्लेख आहे. त्यानंतर पुढे पुरंदरच्या तळामध्ये जे तेवीस किल्ले मुघलांना देण्यात आले होते त्यामध्ये माणिकगडचा देखील उल्लेख आहे. आणि त्यानंतर कान्होजी आंग्रे यांना पेशवे काळामध्ये या किल्ल्याची देखभाल देण्यात आली होती असा इतिहासामध्ये या किल्ल्याचा थोडाफार इतिहास उपलब्ध आहे.
दूरदर्शन आपलं झालेलं आहे, संपूर्ण किल्ला पाहून झालेला आहे आणि आता आम्ही परतीच्या प्रवासाला गड उतार होण्यासाठी सुरुवात करणार आहोत. या चॅनलवरती आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आपल्याला ही माहिती किंवा हे दूरदर्शन आहे कसं वाटलं आपण नक्कीच कमेंटमध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री जय श्री.
इंग्रजचा
हम्म.